हे पित्रांनो, तुम्हाला नमस्कार करतो. ओम श्री गणेश देवताय नमः. ओम श्री कुळदेवताय नमः. ओम श्री गुरुदेवताय नमः. ओम सर्वश्री इष्टदेवताय नमो नमः. शिवशानाथ मित्रांनो, मी कडाप्पा परत एकदा आपल्यासमोर हजर आहे. माझ्या Dharam Karam चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, पंचांग आजचे आता आपल्यासमोर सादर करीत आहे. मित्रांनो, आज मंगळवार दिनांक एकोणावीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस, शालिवान शके एकोणावीसशे सत्तेचाळीस, संवत्सर विश्वावसू अयन दक्षिण, ऋतू वर्षा, मास श्रावण, पक्ष कृष्ण. तिथी मित्रांनो आजची एकादशी तिथी आहे. दुपारी तीन वाजून तेहतीस मिनिटांनंतर द्वादशी तिथीला सुरुवात होईल. वार मंगळवार आहे. नक्षत्र मित्रांनो आद्रा नक्षत्र आहे. मध्यरात्री एक वाजून आठ मिनिटांनंतर पुनर्वसू नक्षत्राला सुरुवात होईल. योग मित्रांनो वज्रयोग आहे. रात्री आठ वाजून तीस मिनिटांनंतर सिद्धी योगाला सुरुवात होईल. करण मित्रांनो भोकरण आहे. दुपारी तीन वाजून तेहतीस मिनिटांनंतर बालवकरणाला सुरुवात होईल आणि उत्तर रात्री दोन वाजून चव्वेचाळीस मिनिटांनंतर कौलवकरणाला सुरुवात होईल. प्रमुख ग्रहांची राशी स्थिती पहाटे साडेपाच वाजता अशी असणार आहे. सूर्य सिंह राशीत असेल, चंद्र मिथुन राशीत, गुरु मिथुन राशीत आणि शनिदेव मीन राशीत असणार आहे. मुंबई भागातील सूर्योदय असते याप्रमाणे. सूर्योदय सकाळी सहा वाजून बावीस मिनिटांनी असेल तर सूर्यास्त सायंकाळी सात वाजून दोन मिनिटांनी असणार आहे. मित्रांनो, या पंचांगाच्या आधारे आता आपण आजच्या पूजेसाठी लागणारा संकल्प सोडणार आहोत. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातावर एक पळी पाणी, थोडे अक्षत, एक फुल व फुलाची पाकळी घ्या आणि हा छोटासा संकल्प म्हणायला सुरुवात करा. हर ओम शिव शिव शंभो राज्ञया प्रवर्तमानसद्य ब्रह्मणो द्वितीय परार्धे श्वेतवराह कल्पे वैवस्वत मन्वंतरे कलियुगे प्रथम पादे जम्बूद्वीपे भरतवर्षे भरतखंडे मेरो दक्षिण दिग्भागे महाराष्ट्र देशे व्यावहारिक चांद्रमाने शालिवान शके एकोणावीसशे सत्तेचाळीस प्रभावादी षष्टी सहस्रानामध्ये विश्वावसू नाम सहस्रे दक्षिणायने वर्षा ऋतू श्रावण मासे कृष्ण पक्षे भौम वासरे आद्रा नक्षत्रे वज्रयोगे बौकर्णे एकादशी शुभतिथौ वीरगोत्रात उत्पन्न मेकडाप्पा मोपात्र दुरितक्षयद्वारा श्री पार्वतीपती परमेश्वर प्रीत्यर्थ विधिवत पंचोपचार नित्य देवपूजा एवं इष्टलिंग पूजा करिष्ये. मित्रांनो, याच ठिकाणी हा संकल्प संपलेला आहे. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातावरील संकल्पाचे पाणी समोरच्या तामणात सोडून द्या. मित्रांनो, या संकल्पाची वेळ मर्यादा दुपारी तीन वाजून तेहतीस मिनिटांपर्यंत आहे. या वेळेनंतरही जर आपल्याला संकल्प सोडायचा असेल कुठल्याही धार्मिक विधीच्या संपन्नतेसाठी तर कृपा करून आपण वरील बदललेल्या पंचांगाचा आधार घ्यायचा आहे. नवीन संकल्प तयार करायचा आणि त्या संकल्पात आपण करत असलेल्या धार्मिक विधीचा उल्लेख अवश्य करायचा. तेव्हाच आपली धार्मिक सेवा संबंधित देवतांपर्यंत पोहोचेल आणि त्यांचे आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचतील. आपले जीवन अधिक सुखमय बनेल. मित्रांनो, मित्रांनो, आता मुहूर्त विभागामध्ये पाहूया. यात धार्मिक विधी त्यांचे मुहूर्तकाळ याप्रमाणे दिलेले आहेत. सर्वात प्रथम साखरपुडा आणि डोहाळ जेवणासाठी मुहूर्त मात्र आता नाहीत. बारसे करण्यासाठी, जावळ काढण्यासाठी आणि गृहप्रवेश करण्यासाठी एकमेव मुहूर्त आहे दिनांक वीस. आता मुहूर्ताच्या दुसऱ्या भागातही पाहूया मित्रांनो. उपनयन करण्यासाठी माघ मासाशिवाय मुहूर्त नाही. विवाह करण्यासाठी मार्गशीर्ष मासाशिवाय मुहूर्त नाही. वास्तुशांती करण्यासाठी एकमेव मुहूर्त आहे दिनांक वीस. भूमिपूजन व पायाभरणीसाठी मुहूर्त आता या मासात नाही. देवमूर्तीची प्राणप्रतिष्ठा करण्यासाठी एकमेव मुहूर्त आहे दिनांक वीस. मित्रांनो, यामध्ये आपण भगवान शिव आणि भगवान विष्णू यांच्या मूर्तीचे किंवा यांच्या अवतारांच्या मूर्तीचे प्राणप्रतिष्ठा करू शकता. विधिवत करा, पंडिताच्या माध्यमातून करा आणि देवकाळामध्ये करा, घरी करा किंवा मंदिरामध्ये करा. घरी करणार असाल तर केवळ शिवलिंगासाठी काही नियम आहेत आपल्या देवघरामध्ये ठेवण्यासाठी, ते पंडिताच्या माध्यमातून आपण जाणून घ्या. त्यांचे पालन जर आपल्याकडून होत असेल तरच आपण आपल्या देवघरामध्ये शिवलिंगाची प्राणप्रतिष्ठा करावी. मित्रांनो मित्रांनो या प्राणप्रतिष्ठेच्या विधीनंतर आपल्याला दुसऱ्या दिवसापासून या मूर्त्यांवर संबंधित देवतांचा अभिषेक घ्यावा लागतो. तेव्हाच अशा मूर्त्या ह्या जागृत राहतात आणि आपल्याला आशीर्वाद देतात मित्रांनो. अन्यथा अभिषेक विना अशा मूर्त्या खंडित मानल्या जाऊन त्यांचे विसर्जन करावे लागते मित्रांनो. मित्रांनो, वरील काही मुहूर्तांच्या तारखेत वेळेची मर्यादा देखील असू शकते. कृपया ती जाणून घेण्यासाठी आपण मला कॉमेंट्स बॉक्समध्ये विचारावे किंवा योग्य पुरोहितास वा पंचांगधारकास संपर्क साधावा आणि मगच आपल्या जन्मकुंडलीच्या अनुसार आपल्यासाठी योग्य असा मुहूर्त निवडावा, जेणेकरून आपल्या मुहूर्तामध्ये कोणत्याही प्रकारची बाधा उत्पन्न होणार नाही आणि मुहूर्ताचे पूर्णपणे फळ आपल्याला प्राप्त होईल. आणि असा मुहूर्त जर आपल्याला मिळत नसेल तर मग मात्र आपण स्वतःहून किंवा पंडिताच्या माध्यमातून यापेक्षा वेगळा अजून काही मुहूर्त काढण्याचा या मासामध्ये प्रयत्न करू नये मित्रांनो, कारण मुळात तो मुहूर्त मुहूर्तच नसल्यामुळे त्याचा आपल्याला काही एक उपयोग होणार नाही. तेव्हा आपण पुढील महिन्याच्या जे मुहूर्त मिळतील त्या तिथपर्यंत आपण थांबणे गरजेचे आहे मित्रांनो. मित्रांनो, पंचांगातील इतर काही महत्त्वाची जी माहिती आहे ती आता आपण पाहणार आहोत. पंचांग शुद्धी नाही मित्रांनो. दिनविशेषमध्ये अजाय एकादशी आहे. हे यासंबंधी माझा स्वतंत्र व्हिडिओ आहे, तो आपण पाहू शकता. नियमांसाठी काय नियम आपण पाळायला हवेत आणि भगवान विष्णूची किंवा शिवाची कशी पूजा अर्चा करायची ते सर्व काही व्हिडिओमध्ये आहे मित्रांनो. मित्रांनो, रात्री एक वाजून आठ मिनिटांपर्यंत यमघंट योग आहे. हा यमघंट योग जनन शांती संबंधी आहे. या वेळेपर्यंत जे काही बालक जन्म घेतील त्यांची जनन शांती बाराव्या दिवशी त्यांच्या राहत्या घरी विधिवत पंडिताच्या माध्यमातून करावी लागते मित्रांनो.
यानंतर मात्र मग मुहूर्त काढावा लागतो आणि पंचांग बदले की आम्ही सर्वजण आपण विसरून जातो मित्रांनो. पण बाळाच्या जीवनात येणारे काही अशुभ घटनांची तीव्रता ही थांबत नाही मित्रांनो. ती थांबण्यासाठी आपल्याला ही जननशांती करणे गरजेचे आहे मित्रांनो. एकादशी आणि द्वादशी असे दोन्ही श्राद्ध आपल्याला आज करता येईल. एकादशीचे या किंवा द्वादशी या तिथीवर आपले आई किंवा वडील आपल्याला सोडून परलोकात निघून गेले असतील तर त्यांच्या नावाने आपल्याला पिंडदानयुक्त असे श्राद्धकर्म करणे गरजेचे आहे मित्रांनो. विधिवत करा, पंडिताच्या माध्यमातून करा आणि अपराह्न काळात करा, घरी करा किंवा तीर्थक्षेत्री करा. तेव्हाच आपली पितरसेवा आपल्या पितरांपर्यंत पोहोचेल आणि त्यांचे आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचतील. आपले जीवन अधिक सुखमय बनेल मित्रांनो. अग्नी पृथ्वीवर दुपारी तीन वाजून तेहतीस मिनिटांनंतर हजर आहे, त्याआधी नाही. जर आपल्याला नव्याने काही होम यज्ञ कर्मकांड सुरू करायचे असेल तर या वेळेनंतर आपण सुरू करू शकता, पण पुढे जाऊन ते बंद पडतील तर मग मात्र आपल्याला दोष लागण्याची शक्यता राहणार. राहुकाळ दुपारी तीन ते साडेचार वाजेपर्यंत या दीड तासाच्या काळात राहू अत्यंत प्रभावी असल्यामुळे तो आपल्या कामांना बिघडवतो मित्रांनो. कामामध्ये यश प्राप्त होऊ देत नाही. म्हणून आपल्याला इतर वेळेमध्ये आपली महत्त्वाची किंवा विशेष कामे असतील ती पूर्ण करायची आहेत, जेणेकरून त्यात आपल्याला यश प्राप्त करता येईल मित्रांनो. धन्यवाद मित्रांनो. आजचा हा पंचांगासंबंधीचा व्हिडिओ मी याच ठिकाणी संपवत आहे. आपण जर माझ्या मताशी सहमत असेल तर कृपया माझे Dharam Karam channel subscribe करा, लाईक करा, आपले कुटुंब मित्र परिवारासह शेअर करा. तसेच कॉमेंट्स बॉक्समध्ये आपले मत अवश्य नोंदवा आणि माझा पुढील व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल बटन अवश्य दाबा. धन्यवाद मित्रांनो. पुढील भेटीपर्यंत आपण खुश राहा, आनंदी राहा, प्रसन्न राहा. हरिओम. शिवशंभो महादेव.